त्याच्यात आपल्याला खूप जास्त वेगवेगळ्या कामाच्या गडबडीमुळे आईवडिलांना वेळ देता येत.
ऑब्विसली जास्ती मॉडर्न झाले अँड I think सगळ्यांचा विचार वेगळं असतं. सो एकत्र राहायला थोडंसं म्हणजे कठीण झालंय.
नमस्कार, मी निलेश अडसूळ. लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपला मराठी सण म्हणजे आपला गुढीपाडवा साजरी करण्यासाठी आम्ही girgaonत आलेलो आहोत आणि girgaonत आमच्यासोबत आलेला आहे अभिनेता भूषण प्रधान आणि अभिनेत्री अनुषा. दोघांचंही खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much. आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि निलेश, तुलाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
भूषणला मला प्रश्न विचारायचा आहे की शोभायात्रेत, स्वागत यात्रेत सहभागी होऊन कसं वाटतंय?
खूपच छान, कारण का या आधी कधी योग आला नव्हता. मला वाटतं बरेच वर्ष आधी एका मालिकेचं प्रमोशन करण्यासाठी म्हणून ठाण्यात गेलो होतो, पण girgaonत कधीच आलो नव्हतो, ऐकून होतं. आणि मी म्हणेन एका अर्थाने नशीबवान आहे की फिल्मच्या प्रमोशनच्या माध्यमातून आज हे सगळं अनुभव घेता येतोय आणि सहभागही घेता येतोय, त्यामुळे खूप चांगलं वाटतंय. आणि अशी ही शोभायात्रा असते हे आज बघायला मिळतं.
अर्थात, पण आता तू शोभायात्रा बघितलं असशील, कसं वातावरण आहे, सगळे कसे नटून थटून आलेले आहे, ढोल वाजतायत, तर एकूण हे वातावरण कसं वाटलंय तुला?
मला लहानपणीच्या आठवणी ताज्या होत आहेत, कारण मी आहे चिंचवडचा, पुण्याचा म्हणजे, तर पुण्यात गणपती ते सगळे ढोल आणि अशी सगळे एक ती आठवण, कारण काय शोभायात्रा ही नंतर नंतर खूप एका याने मोठी होत गेली. आधी मला वाटतं खूप शॉर्ट किंवा कमी स्वरूपात असायची, तर त्यामुळे आज ह्याचं भव्य दिव्य जे स्वरूप आलेलं आहे ते बघून खरंच खूप चांगलं वाटतंय.
अगदी, येस येस.
आणि ज्या पद्धतीने मॅनेज होतंय, म्हणजे खरं सांगू तर आता नक्कीच आम्ही एका रॅलीमध्ये किंवा शोभायात्रेत आहोत, तर आपण या सेफ स्पेसमध्ये आहोत म्हणून हे बोलायला सोपंच वाटतंय. पण मगाशी आम्ही खालनं चालूनही आलो, ते व्यवस्थित, उगाच काही सेक्युरिटी खूप हे लागतं असं काही नाही, सगळे वेल बिहेव्ड, खूप व्यवस्थित आणि एक छान उत्साहाचा, आपलेपणाचा एक भावना ह्याच्यातनं नक्कीच दिसून येते.
अनुषाला विचारायचं की तुला कसं वाटतंय girgaonत येऊन?
मला खूप चांगलं वाटतंय. I think the crowd is amazing आणि खूप मजा येते आणि हे घालून पण खूप चांगलं वाटतंय, नऊवारी साडी.
आणि मला आज अनुषाला विचारायचं की तुझं साडी प्रेम, म्हणजे अनुषा आपल्याला बऱ्याचदा वेस्टर्न लुकमध्ये दिसते, तर आज आम्हाला तुझं साडी प्रेम विचारायचं की ते कसं आहे?
हो, खूप मस्त वाटतंय. ॲक्चुअली मी थोडं चीटिंग केलंय, रेडीमेड आहे, पण काय प्रॉब्लेम नाही. <laughs> पण खूप चांगलं वाटतंय. खूप वेगळं वाटतंय ॲक्चुअली आणि ट्रेडिशनल.
पण अगदी अगदी. आज तू हिंदीमध्ये वावरत असते, बॉलिवूडमध्ये वावरत असते, तरी पण एक मनात कुठेतरी दांडेकर हा टॅग आहे, मराठी हा टॅग आहे, तर त्या मराठी टॅग विषयी, त्या मराठी संस्कृतीविषयी आणि त्या मराठीपणाविषयी तुला काय वाटतं तिथे काम करताना?
ॲक्च्युली मला काय फरक पडत नाही. I think Marathi industry top आहे, हिंदी इंडस्ट्री पण टॉप आहे. असं आम्ही सेक्शन नाही करायला पाहिजे. सगळं फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहोत and I think Marathi film industry actually इतकं मस्त काम करतात सगळे अँड I think respect द्यायला पाहिजे आणि आपणच खाली करतात आणि नाही करायला पाहिजे. वरती like we should build it up.
अगदी. पण तू जेव्हा मराठीत काम करते, म्हणजे हिंदीत तर तू काम करत असते, पण जेव्हा आपल्या मातीत आपल्या सिनेमात काम करते तेव्हा काय भावना असते, काय वेगळे पण जाणवतं, म्हणजे काय तुला वेगळं जाणवतं?
Actually फॅमिलीसारखं वाटतं जेव्हा मी मराठी पिक्चरमध्ये काम करते, कारण सगळे ऑब्व्हियसली सेम लँग्वेज बोलतात आणि वरण-भात आणि <laughs> सगळं मिळतात सेटवर आणि I don't know, home feeling सारखं वाटतं जेव्हा मी मराठी पिक्चरमध्ये काम करते.
अगदी. मला भूषणला विचारायचं की तुला पाडवा म्हटलं की नेमकं काय आठवतं, मराठी कुठला पदार्थ आवडतो किंवा पाडवा म्हणजे तुझ्या मते काय?
गुढी उभारणं सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे, कारण न चुकता लहानपणापासून कायम गुढी उभारली जायची. इकडे जेव्हा सुरुवातीला मुंबईत आलो होतो ना, खूप कमी घरांमधून गुढी दिसायची, तर असं व्हायचं की हे का साजरा नाही होते इथे. पण ठाण्यात आल्यानंतर, girgaonत आल्यानंतर जरा जास्त घरांमधून गुढी उभारलेली सगळीकडे दिसते, ते खूप छान वाटतं, घरी आल्यासारखं वाटतं. पण ते कधी कधी मिस होत होतं. पण मी स्वतः गुढी उभारतो, कारण की लहानपणी आईला गुढी उभारताना पाहिलं होतं. आता दरवेळेला पुण्याला जाता आलं नाही, आईबाबांबरोबर थांबता आलं नाही, तरी एकटा असलो मुंबईत तर त्यामुळे सण तरीही आपण साजरा करू शकतो, एकट्याने गुढी उभारू शकतो, त्यामुळे ते न चुकता करतो. यावर्षी राहिले कारण की इकडे खूप सकाळी लवकर पोचायचं होतं आणि तरी उशिरा का होईना पण घरी गेल्यानंतर गुढी उभारणार आहे. पण गुढीपाडवा म्हटल्यानंतर उंच उंच आपण केवढी घरातल्या घरात जरी असेल तरी आपली गुढी कशी उंच सगळ्यांपेक्षा आहे, एक कुठेतरी त्याचं एक कॉम्पिटेटिव्ह फिलिंग असायचं. आणि दुसरी आठवण म्हणजे कडुलिंबाची पानं साखरेत मिक्स करून आई जो प्रसाद द्यायची, नैवेद्य द्यायची आणि तो कंपल्सरी खायला लागायचा, ती एक आठवण आहे. कारण की ते केल्यानंतर आपल्या जे त्या माळ असते साखरेची, ती काय म्हणतात काय म्हणतात त्याला, बत्तासे, बत्ताशांची जी माळ असते ती गळ्यात घालून फिरायचो आणि दिवसभर मग हळूहळू हळू ती खायचं. ते आता मात्र अगदी असं वाटतं की साखर नको, ते काय का आपण करतो असं वगैरे असतं. पण हा लहानपणातला तो इनोसन्स नक्कीच मिस करतो.
अगदी. पण तू पुण्याचा आहेस असं तू सांगितलं, तर पुण्यामध्ये तुझ्या घरी पाडवा कसा असतो, कुठला पदार्थ आवर्जून पाडव्याच्या दिवशी केला जातो?
गोडाचं काहीतरी नक्कीच असतं, पण तेच आहे की मला गोड अजिबात आवडत नाही, त्यामुळे मला ते पदार्थ लक्षातही राहत नाही. पण काही ना काहीतरी गोड नक्कीच असतं. मग कधी खीर असेल, कधी पुरणपोळी असेल, तर त्याप्रमाणे अजून गुढीपाडव्यासाठी स्पेशल काय असेल तर मला माहिती नाही, जे घरी बनत असतात. पण तरी मला खायला दिल्यानंतर मी आपलं तोंड वाकडं करून, आई नको, आई म्हणाली आज खायचं असतं, शास्त्र असतं ते जे असतं ते आहे की शास्त्र असतं, आज खावंच लागेल, एक थोडं तरी घे पानात, तर त्यामुळे खायला लागायचं. पण मला विशेष खरंच असा काही पदार्थ आठवत नाहीये. पण जे मराठमोळं जेवण असतं, म्हणजे खरं सांगू तर वरण भात तूप हे जे मस्त कालवून ती जी चव लागते आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ते वरण भात तुपाचं एक वेगळीच टेस्ट असते, तर ते विशेष मला खूप जास्त आवडतं.
वरण भात.
मला अनुषा, हा मला हा आता अनुषाने वरण-भात ऐकलंय, त्यामुळे आता अनुषाला मला विचारायचं आहे कुठला मराठी पदार्थ तुला खूप आवडतो आणि जो तू आवर्जून खातेस?
वरण-भात.
नाही, मी खरं सांगू, सगळे म्हणजे ही लहान म्हणजे आता या चित्रपटाच्या माध्यमातून आमची ओळख झाली आणि कळलं.
<laughs> हो.
मला पण वाटलं होतं लहानाची मोठी ती ऑस्ट्रेलियाला झाली आहे, फार काही आपलं कल्चर वगैरे काही माहिती नसेल, तर ही जास्त मराठमोळी आहे. बऱ्याच वेळेला तिच्या ॲक्सेंटमुळे वगैरे वाटतं अरे हिला काय, पण मी खरंच सांगतो म्हणजे माझे कधी कधी नखरे असतात की मला आपलं ग्रिल्ड आणि वेजीज हवेत आणि नाही नाही मस्त ती कोणती पातळ भाजी, पातळ, आणि मी म्हटलं कशी आवडते <laughs> आणि ते म्हणली, पातळ भाजी नाही आवडत तुला.
पातळ भाजी. पातळ भाजी, बटाट्याची भाजी, वरण-भात आणि सगळं हाताने खायला पाहिजे, कारण मग टेस्ट वेगळं होतं चमचाने खाल्लं तर. आणि अजून काय? पातळ भाजी नाही आता ओ मेतकूट भात.
क्या बात है, क्या बात है, क्या बात. पण ऑस्ट्रेलियात हे सगळं मराठी पण जपलंस का तू?
मला भूक लागली आता. ऑब्व्हियसली आई आहे ना.
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
भूषण आणि तुम्हा दोघांना विचारायचं, तुमचा चित्रपट येतोय जुनं फर्निचर, या निमित्ताने घराघरातलाच विषय आपण घेऊन आलो, तर त्याविषयी काय सांगशील पाडव्याच्या निमित्ताने तू?
त्या जुनं फर्निचरमधलं आम्ही नवं फर्निचर आहोत, पण मला वाटतं एक घर पूर्ण होतं, एक छान घर घरासारखं वाटतं जेव्हा नुसतंच सगळं फर्निचर नवं नसून त्यात जुनं फर्निचर पण आहे, तर त्याच्यामुळे त्याची एक वेगळी व्हॅल्यू वाढते आणि ते कुठेतरी या चित्रपटात आहे. आई वडील आणि मुलं ह्यांना जवळ आणणारा हा चित्रपट आहे आणि खूप खरा चित्रपट आहे. त्यातलं हे एक खरं आम्ही कपल आहोत जे आजच्या पिढीला कुठेतरी रिप्रेझेंट करतो, ज्याच्यात आपल्याला खूप जास्त वेगवेगळ्या कामाच्या गडबडीमुळे आई वडिलांना वेळ देता येत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आजचाच हा दिवस. आज गुढीपाडवा आहे, सण आहे, खरं तर आई वडिलांबरोबर असायला पाहिजे, पण कामानिमित्त म्हणून आज प्रमोशनसाठी इथे यायला लागतंय. पण तेच कुठेतरी की ह्याचा अर्थ हे नसतं की आई वडिलांवरती प्रेम नाही, पण हे आपल्याला करता येत नाही. आज जग खूप बदललंय, ज्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये राहतोय, तर हा एक वेगळा आपला स्पीड लागलेला आहे आपल्या पिढीचा, आणि तो कुठेतरी आईवडिलांना आपण सांगण्यात कदाचित ते कम्युनिकेट करण्यातही मागे पडत असतो. तर त्यामुळे हे त्या दोन्ही पिढीला, जुनं फर्निचर आणि नवं फर्निचर दोघांना एकत्र आणणाराच हा चित्रपट आहे.
मला अनुषाला पण विचारायचं आहे की जुनं फर्निचरच्या निमित्ताने आज आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतोय, विभक्त घरं झाली आहेत सगळ्यांची, घरात फक्त 2 माणसं 3 माणसं असं असतात, तर या सगळ्याकडे तू कसं बघते आणि आज तर तू त्या सिनेमातनं जगली आहेस ही भूमिका?
<laughs> Wait, I don't know how to answer this. काय मला सांग.
No, he's saying की like nuclear families and this आत्ताच्या ह्यानी कुटुंबाच्या ह्यानी, what are your thoughts about it?
Yeah. हो.
Having parents with you in the family and the way we are all right now.
I think obviously जास्ती मॉडर्न झाले अँड I think सगळ्यांचा विचार वेगळा असतं. सो एकत्र राहायला थोडंसं म्हणजे कठीण झालंय.
कठीण जातं.
पण I think ते अंडरस्टँडिंग दोन्ही साइड्सला व्हायला पाहिजे. लाईक आई-वडिलांना आणि पोरांना.
पण ह्या फिल्ममध्ये माझं बाबा आणि माझं चांगलं जमतं, कारण आमच्याकडे पैसे आहेत <laughs> जास्ती. सो भूषण आणि महेशच प्रॉब्लेम जास्ती असतात. <laughs>
अगदी अगदी. तुमच्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हा सगळ्यांना आनंदाचं, सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं.
आणि मी जोक मारत होती, पण ऍक्च्युली फिल्म बघा आणि मग माझं जोक करणार.
अगदी अगदी. तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.